आम्ही कधी कुणाचा द्वेष करत नाही, कधी कुणाला नाव ठेवत नाही. आम्ही सगळे एका विचाराचे आहोत आणि असेच मरेपर्यंत राहणार आहोत. साधकाचा माय बाप ज्ञानोबा, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया. एक टाळी.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया.
खरं तर पवार परिवाराला मी धन्यवाद देईल. पवार परिवाराला इथे रामकथा ठेवता आली असती, पवार परिवाराला इथे भागवत कथा ठेवता आली असती, पण पवार परिवाराने ज्या साधू संतांनी आपल्याला रामायण भागवत जगायला शिकवलं त्या संतांची चरित्रकथा ठेवली, ही अत्यंत जमेची बाब आहे. आणि रामायण भागवत तुम्हाला संस्कारवर पाहता येईल, आस्थावर पाहता येईल, पण महाराष्ट्रातले संतांचे चरित्र समजून घ्यायचे असले तर अक्रूर महाराजांच्याच समोर बसावं लागेल. मी महाराजांना खूप खूप धन्यवाद देईल की आपल्या महाराष्ट्राचं जे वैभव आहे ते साधू संत ते आपणच मांडू शकतो. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांना 56 भाषा येत होत्या, पण भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी मराठीमध्येच सांगितली का? त्यांना मराठीचा अभिमान होता.
वा वा वा.
माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी मराठीमध्ये सांगितली, तो भाषेचा अभिमान होता. काय धरीन याचा अभिमान आणि करीन आपुले जतन. आपल्या साधू संतांचा आपल्यालाच अभिमान असला पाहिजे. आणि अक्रूर महाराजांचं वैशिष्ट्य असं आहे की काय अक्रूर बाबा विटा मातीच्या इमारती बांधता येतात, पाडून टाकता येतात, पण तुमच्यासारखी नररत्न जन्माला घालण्यासाठी आईबापाला तपश्चर्याच करावी लागते. एक सर्वांग सुंदर व्यक्तिमत्व म्हणजे देवाने अक्रूर महाराजांना काय दिलं नाही असं कुठला विषयच राहिला नाही. अक्रूर महाराजांना सौंदर्य दिलं, अक्रूर महाराजांना वक्तृत्व दिलं, अक्रूर महाराजांना गाणं दिलं, आणि एवढं सगळं असून अक्रूर महाराजांना विनम्रता दिली. हे देवाचे खूप मोठे उपकार आहे. सर्वांग सुंदर असं व्यक्तिमत्व आहे.
बहुधा हे सगळे गुण एखाद्याच्या अंगी पाहायला भेटत नाही आणि चुकून पाहायला भेटले तर त्याला अहंकार झोंबल्याशिवाय राहत नाही. पण आमच्या अक्रूर बाबा आम्हा सगळ्या तरुण पोरांवर प्रेम करणारे. आज युवा पिढीमध्ये नवीन कीर्तनाला पोरं सुरुवात करतात तेव्हा आवर्जून कुणाचं चिंतन बसवायचं असा विचार जेव्हा करतात तेव्हा बरीचशी नवीन पोरं आमच्या अक्रूर महाराजांची कीर्तनं ऐकून कीर्तनं करतात आणि अक्रूर महाराज त्यांना प्रोत्साहित करतात. ही अत्यंत जमेची बाब आहे. वारकरी संप्रदायाचं वैभव अक्रूर महाराज आपल्या कथेचा आज योग आला. मी विनंती करेल महाराष्ट्रातील सगळ्याच भाविकांना, या संतांचे चरित्र जर आपण ठेवू ना तरच महाराष्ट्रात शिवाजी महाराज संभाजी महाराज जन्माला येतील, नाही तर पप्पू बंटी बबल्या जन्माला येतायच, त्या येतच राहणार आहे. पण शिवराय जन्माला यावे असं वाटत असेल तर आपल्याला संत चरित्र ऐकावे लागतील. आणि बाबा तुम्ही जेव्हा कथा सांगत होते तेव्हा मी ताथवडेकर ग्रामस्थांचे चेहरे पाहत होतो, यांना प्रत्येकाला वाटतं या कथा संपू नये. हे आपल्या संतांचं वैभव आहे आणि या संत विचारांचा जागर करणारी आपली सगळी. खरं तर आमच्या प्रमोद भाऊंनी खूप वेळा मला संदीप भाऊंबद्दल सांगितलं. मी अजून संदीप भाऊंना भेटलो नाही माझ्या आयुष्यात, पण खूप वेळा आम्ही जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा प्रमोद भाऊ संदीप भाऊंबद्दल सांगतात. मी संदीप भाऊंना आवर्जून सांगतो की मागे गेलं ते सोडा, पण इथून पुढच्या काळात तुम्हाला विजयाची साखर वाटावीच लागणार आहे.
वा वा वा, क्या बात,
का विजयाची साखर यासाठी वाटावी लागणार आहे? कारण आता साखरे महाराजांची संतचरित्र कथा झाली, त्यामुळे आपल्या जीवनात नक्कीच ती साखर. मला बऱ्याचदा लोक म्हणतात तुम्ही राजकीय लोकांचा प्रचार करतात का? मी स्पष्ट सांगत असतो, मी राजकीय लोकांचा प्रचार करत नाही, मी वारकऱ्यांचा प्रचार करतो.
वा वा
आणि आमचा संदीप भाऊ जो आहे तो निष्ठावंत वारकरी आहे. कैलासवासी रमण नानन पवार यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रमोद भाऊंच्या मार्गदर्शनाने आमचे अक्रूर बाबा साखरे, भजन सम्राट ओंकार महाराज जगताप, भजन सम्राट संजय महाराज, भजन आमचे आप्पा महाराज कोटोळे मृदंग सम्राट, भजन सम्राट कैलास महाराज, भजन सम्राट कृष्णा महाराज आणि माझे जीवलग मित्र सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजकारणात अध्यात्मात नेहमी पुढे असणारे आमचे गणेश भाऊ गायकवाड, या सगळ्या मान्यवरांनी आज प्रेम दिलं, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचे भक्तिशक्ती संघाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण संदीप महाराज लोहर, हरिभक्तीपरायण महेश महाराज शेळके, बाबांनी ज्यांच्या संस्थेचं कौतुक केलं प्रकाशजी महाराज खतोडे, आमचे फळ व्यापारी चैतन्य महाराज ढोमसे, त्याचप्रमाणे मुलखेडचे आमचे सचिन भाऊ तापकीर, त्यांचे सर्व सहकारी, पंचक्रोशीतून महाराष्ट्रभरातून आष्टीवरनं बाबांवर प्रेम करणारी पोर आले. खरं तर बाबांनी व्यक्तिगत कोणाला सांगितलं नाही, त्यांनी जर सगळ्यांना सांगितलं तर मला वाटतं मंडप पुरणार नाही, इतकं प्रेम करणारी माणसं आहे. आणि पुन्हा पवार परिवाराला एक धन्यवाद असं देईल की सुपारीला, लग्नाला, वास्तुशांतीला मोठे मोठे मंडप देणारी माणसं पाहिली, पण संतांच्या चरित्र कथेला असा शामियाना देणारा पवार परिवार आहे. हा मंडप नाहीये तर हा शामियाना आहे. आणि बाबा प्रमोद भाऊंनी प्रयत्नातून ताथवड्याचं नरसिंह मंदिर सुद्धा आज जगभरातील लोकांनी पाहावं अशी कलाकुसर त्या मंदिराच्या बाबतीत, ताथवडे गाव संप्रदायाच्या बाबतीत नेहमीच पुढे.
वा,
मला आज इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अक्रूर बाबांचे, सर्व सहकाऱ्यांचे, पवार परिवाराचे, प्रमोद भाऊंचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आरती ज्ञान राजा घ्या,
महाकैवल्य तेजा सेवित साधू मनो
सेवती साधू संत वेदिला.